क्रॅश झालेलं आहे, कोसळलेलं आहे. या हेलिकॉप्टरमध्ये नेमके किती लोक होते याबद्दलची काही प्राथमिक अपडेट आतापर्यंत समोर आलेली नाही. या संदर्भातल्या अपडेट्स आपण सातत्यानं घेण्याचा प्रयत्न करूच. प्रत्यक्षदर्शींकडनं देखील काही माहिती मिळते का याचा देखील आढावा तिथं पोहोचल्यानंतर पोलीस आणि बचाव यंत्रणा घेणारच आहेत. कमलेश सोनकर एक प्रत्यक्षदर्शी सध्या आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरनं, त्यांच्याकडनं या संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. कमलेश, आपण दुर्घटना घडताना पाहिलं का? काय नेमकं घडलं त्यावेळेला?
ॲक्च्युली मी इथे गारवा हॉटेल आहे तिथे जेवण जेवण करण्यासाठी थांबलो होतो.
हां
तर तिथे माझं जेवण झाल्यानंतर मी गाडीच्या दिशेने चा जात असताना वरनं एक घोटावड्याच्या दिशेने हेलिकॉप्टर येत होतं आणि ते गिरट्या खात होतं तिथे.
हां हां हां
खात असताना ते कोसळलं आणि आवाज आला धापकनी.
हां
हां, त्याच्यामध्ये चार लोक आहेत.
बर
हो, चार लोक होती, दोन जण गंभीर आहेत त्याच्यामध्ये, त्यांना आता तिथे नेलेलं आहे आणि पोलिसांची टीम पण पोचली आहे.
हां बर
आजूबाजूची गावातली लोक पण येत आहेत मदत करायला.
हां
हां,
आणि पायलट देखील तिथं आपल्याला दिसले होते दृश्यांमध्ये.
हो हो, पायलट पायलट पण
प्रकृती त्यांची नेमकी कशी आहे आणि त्यांनी नेमकी काय माहिती दिली तुम्हाला?
ॲक्च्युली पायलट बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहेत बरं का, ते खूप घाबरलेले आहेत.
बर
हां, आणि ते एवढंच सांगतात की हेलिकॉप्टरच्या आजूबाजूला जाऊ नका, ते कधीही ब्लास्ट होऊ शकतं, त्यामुळं.
हां बर
हां,
हां बरं, आता तिथे सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे? तुम्ही घटनास्थळीच आहात आत्ताही?
मी आत्ता घटनास्थळाच्या थोडंसं बाजूला आलो, कारण ते दृश्य बघून मग घाबरल्यावानी झालो एकदम, मला दम लागला अक्षरशः.
बर हां हां
हां,
नाही, सध्याची तिथली काय स्थिती आहे? सध्या काय घडतंय नेमकं तिकडे?
सध्या पोलीस आलेल्या, त्याच्यानंतर पायलट आणि त्यांच्या संगे असणारे तीन सहकारी त्यांना घेऊन दवाखान्याच्या दिशेने आता थोड्या वेळाने निघतील, कारण मेन रोडपासनं नदीच्या आतमध्ये म्हणजे दोन अडीच किलोमीटर आतमध्ये रेस्क्यू करावं लागतंय, चालत चिखलातनं जावं लागतंय आणि सगळी लोक मदत करतायत त्यांना.
हां हां बर बरं, ठीक आहे कमलेशजी, खूप खूप हां बरं बरं हां
कमीत कमी जवळजवळ दोन तीनशे लोक इथं जमा झालेली आहेत ग्रामस्थ, आणि मदत करायची सुरुवात झाली आहे. पोलीस पण आलेली आहेत तिकडे.
बरं बरं ठीक आहे. खूप खूप धन्यवाद कमलेशजी, आपण ही जी माहिती दिलीत, महत्त्वपूर्ण ही माहिती होती. प्रत्यक्षदर्शी होते आपल्यासोबत कमलेश सोलकर आणि त्यांनी सांगितलं की नेमका घटनाक्रम काय घडला ते. सध्या तिथं बचाव कार्य सुरू आहे. एकूण चार जण या हेलिकॉप्टरमध्ये होते अशी प्राथमिक माहिती मिळतेय. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. त्यांना आता प्रथमोपचार दिले गेलेले आहेत, रुग्णालयात त्यांना सध्या नेलं जातंय अशी देखील माहिती मिळतेय. या दुर्घटनेसंदर्भातल्या अपडेट्स आपण.